अल्पवयीन पाच वर्षाच्या मुलीवर जो अत्याचार झाला, त्या रेल्वे स्टेशनचे जे रेल्वे मंत्री असतील, या ठिकाणी या मोर्चाच्या माध्यमातून त्या रेल्वे मंत्र्यांना नैतिक जबाबदारी स्वीकारून त्या त्याच्या पदा मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा. आणि या महाराष्ट्रातील जे गृहमंत्री आहे, या गृहमंत्र्यांनी या जो नराधाम आहे त्या नराधामावर फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये केस चालून ताबडतोब त्याच्यावर त्याला फाशीवर लटकावे, अन्यथा आमच्या मोर्चेकऱ्यांच्या हातात त्याला द्यावे, जेणेकरून आम्ही त्याला शिक्षा देऊ. एवढंच या ठिकाणी या प्रसंगी बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्या चिमुकलीला न्याय देण्यासाठी इथे सर्वजण महिला आलात, महिला जास्त संख्येने दिसतात. सर्व महिलांचे मी प्रथमतः या मोर्चाच्या निमित्तानं सर्वांचे आभार मानतो. आपण त्या मुलीची व्यथा आपण सगळ्यांना बघितली असेल. आम्ही सातत्यानं त्या मुलीच्या दोन तीन दिवस सातत्यानं भेट घेत आहोत. त्या मुलीचे अवघड जागी पाच टाक्याच्या वर टाके तिला पडलेले. हे अत्यंत किळसवाणा प्रकार त्या आपल्या बीड जिल्ह्यामध्ये घडलेला आहे. अजित पवार या बीड जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. गुलाबी जॅकेट घालून लाडकी बहीण योजना त्यांना पूर्ण महाराष्ट्रामध्ये राबवली. ती चिमुकली लाडकी बहीण नाही का? तुम्हाला इथलच्या एखाद्या दलित मुलीवर जर अत्याचार होत असेल तर रुपाली चाकणकर लाली लावून बसायला त्या महिला आयोगाची अध्यक्षा केलेली आहे का? तुम्हाला एक एक महिला जर तुम्हाला तुम्ही त्या चष्म्यातून बघत असाल, दलित मुलगी असेल तर ठराविक जातीचे ठराविक समाजाचेच लोक रस्त्यावर का उतरतात? कुठलाच म्हणजे रेपा रेप करण्यामध्ये पण तुम्ही जात हुडकायलात. ही कुठं तरी आपल्यातली माणुसकी हरवत चाललेली आहे. धनंजय मुंडे त्या परळीचे आमदार आहेत. तुमच्यातला लोकनेता हरपत चाललाय का? कारण तुमच्या परळी रेल्वे स्थानकावर एखाद्या चिमुरडीवर पाच पाच सहा सहा टाके पडेपर्यंत एक नराधम तिच्या अंगाचे नाही तर तिच्या इथून पुढच्या जे आयुष्य आहे त्याच्यावर आघात जो होणार आहे तो तुम्ही थांबविणार आहेत का नाही? धनंजय मुंडेला का वाटत नाही की त्या मुलीला भेटावं? इथलच्या आमदाराला का वाटत नाही? इथलच्या आमदार ह्या एस सी महिला आहेत. तुमच्यातल्या भावना मेल्यात का? निमित्ताताई असत्याल, धनंजय मुंडे असतील, तुम्ही भेटणार आहेत का नाही? मी या मोर्चाच्या निमित्तानं मी सगळ्याला आपल्याला आवाहन करत आहे, अजित पवार जर या बीड जिल्ह्यात दिसले तर महिलांनो, आपण ह्या पद्धतीनं जो आपण आज आवाज उठवलेला आहे, उद्या अजित पवाराला पण तुम्ही आवाज उच विचारताल, ही मी तुमच्या सर्वांच्या वतीनं अपेक्षा करतो. कारण ही सगळ्या घटना इतक्या दुर्दैवी आहेत, फक्त याला जातीचा अँगल दिला जातो, आरोपीला कुठला जात नाही, कुठला धर्म नाही. त्या मोर्चाच्या निमित्तानं मी तात्काळ त्याला फाशी व्हावी अशी मागणी करतो आणि त्या मुलीचं तात्काळ पुनर्वसन व्हावं. या मोर्चाच्या निमित्तानं अजून एक गोष्ट मी उल्लेखनीय आहे, विराज धीमधीमेने त्या मुलीचं सगळे अकाउंट असतील, त्यांचं काम केलं असतील, दादा असतील, असे अनेक जी काही चळवळीतले माणसं आहेत त्यांना त्या मुलीला सहकार्य केले. हे पण चेहरे तुमच्या सगळ्याच्या माध्यमातून त्यांना पण उजाळा मिळाला पाहिजे, एवढं बोलतो आणि थांबतो.